नमस्कार मित्रांनो, मी Sandip Hawle. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सन दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाहणी केलेली होती अशा शेतकऱ्यांसाठी आता कमीत कमी एक हजार ते जास्तीत जास्त दहा हजार रुपयापर्यंत मुख्यमंत्र्यांकडून आर्थिक सहाय्य निधी म्हणून देण्यात येत आहेत. त्यामध्ये पाच हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे देण्यात येणार आहेत. जर तुमचं क्षेत्र यामध्ये कमी असेल, दहा गुंठे असेल तरी पण सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला एक हजार रुपये हे मिळणार आहे किंवा वीस गुंठे जर असेल तरीसुद्धा एक हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि जर जास्त असेल तर ते जास्त मिळेल. आणि जास्तीत जास्त प्रति शेतकरी यामध्ये दोन हेक्टरपर्यंत मर्यादा देण्यात आलेली आहे. प्रति शेतकरी दहा हजार रुपयेपर्यंत अनुदान हे तुमच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला एक सहमतीपत्र हे भरून तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीनं भरायचं आहे, काय त्याचा नमुना आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
हे बघा, महाराष्ट्र शासनाचं हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. विषय इथं बघू शकता तुम्ही, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा निर्णय आहे. तर महोदय, तुम्ही बघू शकता, उपरोक्त विषयाबाबत संदर्भित शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतर हस्तांतराच्या म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुदानित अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाच्या या ना हरकत प्रमाणपत्राचा नमुना सोबत जोडून देण्यात येत आहे.
तर यामध्ये जे काही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी केली होती ते शेतकरी यामध्ये पात्र असतील. जर तुम्ही ई पीक पाहणी केली होती तर ई पीक पाहणीच्या आता गावागावामध्ये याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्या याद्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचं नाव शोधू शकता किंवा तुमचा जो काही ऑनलाईन डिजिटल सातबारा आहे त्या सातबाऱ्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता. त्या सातबाऱ्यावर जे काही ई पीक पाहणीची नोंद आहे ती त्या सातबाऱ्यामध्ये अपडेट झालेली असते, ते सुद्धा तुम्ही तिथे चेक करू शकता. तर या ठिकाणी एक सामायिक जर सामायिक क्षेत्र तुमचं असेल तर त्या ठिकाणी ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे आणि जर तुमचं सामायिक नसेल तर फक्त संमतीपत्राचा नमुना या ठिकाणी तुम्हाला जोडून द्यायचा आहे. तर तो संमतीपत्राचा नमुना या ठिकाणी आपण खाली बघणार आहोत. तर संमतीपत्र अशा प्रकारे असणार आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीच्या पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार या संमतीद्वारे पत या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळा मिळवायच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा याचे लक्षण वितरित लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. अशा प्रकारचं हे संमतीपत्र आहे. खाली तुमचा जिल्हा लिहायचा आहे, तालुका लिहायचा आहे, गाव लिहायचं आहे. त्यानंतर खाली शेतकऱ्याचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. मराठीमध्ये वरती लिहायचं आहे पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव. सेम तसंच इंग्लिशमध्ये खाली पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव. त्यानंतर आधार क्रमांक इंग्रजीमधून या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर लिहायचा आहे, दिनांक लिहायचा आहे, अर्जदाराचे नाव आणि सही येथे करायची आहे खाली. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे हा जो काही संमतीपत्राचा नमुना आहे, जर वैयक्तिक तुमची जमीन असेल तर त्यासाठी हा संमतीपत्राचा नमुना आहे आणि जर तुमची जमीन सामायिक असेल तर त्यासाठी हा खालचा नमुना तुम्हाला वापरावा लागेल. तर सामायिक खातेदारासाठी फक्त एकाच जणाला या ठिकाणी याचा लाभ घेता येणार आहे. जे काही खातेदार आहे सामायिक तेवढ्यामधून फक्त एका जणाला या ठिकाणी एक याचा लाभ मिळणार आहे.
सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा लाभ आम्हाला घ्यायचा आहे. आम्ही जिल्हा इथं टाकायचा आहे, तुम्हाला तालुका टाकायचा आहे, गाव टाकायचं आहे आणि संयुक्त खाते क्रमांक जो काय आहे तुमचा तो खाते नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्या खाते नंबरचे हिस्सेदार आहोत. आम्हाला अनुदानीय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्हा सर्वसंमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्याची संमती देत आहोत. तर या ठिकाणी खातेदाराचं पूर्ण नाव लिहायचं आहे मराठीमध्ये, त्यानंतर खाली पुन्हा खातेदाराचं नाव इंग्लिशमध्ये लिहायचं आहे, खातेदाराचा आधार नंबर इंग्रजीमध्ये टाकायचा आहे, खातेदाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जे काही सामायिक खातेदार आहे जेवढे असतील दोन तीन चार पाच जेवढे काही सामायिक खातेदार असतील त्या खातेदाराचे इथे नाव टाकायचे, संमतीबाबत त्यांची सहीसुद्धा घेऊन ठेवायची आणि संबंधित कृषी अधिकाऱ्याचे नाव व सही दिनांक येथे घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे सामायिक क्षेत्राचं ना हरकत प्रमाणपत्र आणि जर तुमचं वैयक्तिक असेल तर वैयक्तिकचं हे संमतीपत्र तर या ठिकाणी तुम्हाला भरून तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे आणि कृषी सहाय्यकाकडे गेल्यानंतर लवकरच तुमच्या खात्यामध्ये लवकरच जे काही आता इलेक्शन सुरू होणार आहे ते इलेक्शनच्या पूर्वी तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर ही रक्कम साधारणपणे पाच हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे देण्यात येणार आहेत. तर जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत प्रति शेतकरी एवढा लाभ घेता येणार आहे आणि कमीत कमी हजार रुपये एवढं या ठिकाणी मानधन देण्यात येणार आहेत. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.